मित्रांनो, आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट पाहत होतो अखेर तो क्षण आला आहे. सुलक्षणाला दिलेले वचन पूर्णत्वास नेस कावेरीने शब्द खरा करून टाकवला आहे. स्वतः कावेरी उदयला गणपतीच्या आगमनादिवशी घरी घेऊन आली आहे आणि दिलेल्या वचनाप्रमाणे उदयच्या हातूनच गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाली. आपण पाहिलं होतं की स्वतः कावेरीने सुलक्षणांना वचन दिलं होतं की ती त्यांच्या उदयला लवकरात लवकर परत घेऊन येईल. अगदी तसंच गणूबाप्पाने तिचा मार्गसुद्धा खुला करून दिला. चोराचा पाठलाग केल्यानंतर कावेरीला एक महत्त्वाचा सुगावा हाती लागतो, ते म्हणजे उदयचं लॉकेट. ते लॉकेट घरी घेऊन येत ती मांना आनंदाची बातमी देते, ते म्हणजे उदय जिवंत असल्याची. तेव्हाच सुलक्षणांचा विश्वास कावेरीवरचा आणखीनच दृढ होतो. उदयचं लॉकेट तरी मिळालेलंच असतं, पण कावेरी उदयपर्यंत कशी पोहोचते ते जरी आपल्याला दाखवलं नसलं तरी नुकताच एक प्रोमो रिलीज झाला आहे, ज्यामध्ये आपल्याला दाखवलंय की गणपती बाप्पाच्या आगमना दिवशी कावेरीने उदयला आणलेलं नाही, म्हणूनच सुलक्षणा रागाच्या भरात घर सोडून निघालेले असतात. घरातले सगळेजण त्यांना अडवण्याचा, समजावण्याचा प्रयत्न करतात. जेव्हाच्या आकांताने समजावत असतात तेव्हा सुलक्षणा त्यांना सांगतात, या सगळ्या सुखसोयींचा काय उपयोग जिथे माझा मुलगाच नाही. तेव्हाच सुलक्षणा दाराच्या बाहेर पाऊल टाकतात आणि समोर कावेरी उभी असते गणपती बाप्पाला घेऊन. ढोल ताशांच्या गजरात धर्माधिकारीच्या कुटुंबामध्ये कावेरी वाजत गाजत गणपती बाप्पांना तर घेऊन येतेच, त्याचसोबत तिने आणलेलं असतं उदयला. पाठीमागून यश जेव्हा उदयला समोर घेऊन येतो तेव्हा मात्र सुलक्षणांचा ऊर भरून येतो. अख्खं धर्माधिकारी कुटुंबाला आनंदाचा धक्का असतो. सुलक्षणा धावत जाऊन उदयला कवटाळतात, त्याच्या मिठीत जाऊन शिरून खूप रडतात. त्यानंतर स्वतः त्या उदय कावेरीला घरात घेऊन येतात. आता ठरल्याप्रमाणे उदयच्या हातूनच गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा तर झालेलीच असते. तेव्हाच सुलक्षणा उदयचा हात आपल्या हाती घेतात, कावेरीचा हात आपल्या हाती घेतात आणि दोघांचे हात एकमेकांच्या हातावरती ठेवत त्या म्हणतात की उदय, मानलं तुझ्या बायकोला, आज तिने मला दिलेलं वचन पूर्ण करून दाखवलं. तेव्हाच उदयला धक्का बसतो आणि तो सगळ्यात मोठा बॉम्ब फोडतो, ते म्हणजे ही माझी बायको नाहीये. सुलक्षणा धक्क्याने कावेरीकडे पाहतात. तेव्हाच यशसुद्धा आता घाबरलेला आहे.
परंतु मित्रांनो, किती छान प्रोमो दाखवलाय ना. गोष्टी न ताणता त्यांनी लगेचच कावेरी उदयला परत घेऊन आल्याचं दाखवलंय. परंतु आता त्याचबरोबर सर्वात मोठा खुलासा झालाय की कावेरी धर्माधिकाऱ्यांची सूनच नाहीये. आता कावेरीचं सत्य मांच्या समोर तरी आले, तेही उदयच्या तोंडून. आता पुढे कावेरी नक्की काय उत्तर देईल? कावेरीला मा समजून घेतील का? यश, विद्या या दोघांना आधीच्याच सत्य माहिती आहे हे समजल्यानंतर त्यांचं निर्णय काय असेल? यश, विद्या दोघेही कावेरीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील का? राहतीलच अर्थात. परंतु आता मा कावेरीला माफ करतील का? काय होईल नक्की पुढे? पाहणं तितकंच मनोरंजक ठरेल.